नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी आपल्याला दाखवणार आहे ढाबा स्टाईल कोळंबी कशी बनवायची ते. त्याच्यासाठी मी ही कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये फक्त दोन तेजपत्ता टाकायचा आहे. लसणाच्या दोन ते तीन पाकळ्या कापून घेतल्या आहेत. एक चमचा लसूण पेस्ट टाकायची, थोडंसं परतून घ्यायचं. आणि एकच हिरवी मिरची मी बारीक कापून घेतली आहे. आणि याच्यामध्ये मी दोन मीडियम साईजचे कांदे एकदम बारीक कापून घेतलेत किंवा मिक्सरमध्ये वाटून घेतले तरीसुद्धा चालतील किंवा किसून घेतले तरीसुद्धा चालतील, पण बारीक करून घ्या. आणि याच्यामध्ये मी मीडियम साईजचा एक टॅमॅटो बारीक कापून घेतला आहे. थोडं कांदा आणि टॅमॅटो लवकर मऊ होण्यासाठी मीठ टाकायचं पहिल्यांदाच, म्हणजे अगदी पटकन मऊ होईल. आणि दहा मिनिटापर्यंत मसाला चांगला आपल्याला परतून परतून घ्यायचा आहे. आपला कांदा टॅमॅटो छानपैकी परतून झाला आहे. आता याच्यामध्ये आपण मसाला ॲड करूया. पाव चमचा हळद, एक चमचा जिरा पावडर, एक चमचा धणा पावडर, कोथिंबीर थोडीशी. आणि इथे मी दोन चमचे कांदा लसूण मसाला वापरत आहे. जो मसाला तुम्ही खाता तो मसाला वापरा, कोणत्याही मसाल्याने कोळंबीची टेस्ट चांगलीच होणार. आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि मसाला दोन ते तीन मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे सगळा. हे बघा, आपला मसाला छानपैकी परतून झाला आहे. अशा पद्धतीने मसाला परतून घ्यायचा आहे. आणि इथे मी तीनशे ग्राम कोळंबी घेतली आहे आणि त्याची फक्त कैचीनी तोंड उडवून घेतली आहे आणि मधला धागा आहे ना काढून घेतला आहे आणि स्वच्छ धुवून घेतली आहे. ती ह्या मसाल्यामध्ये टाकून घ्यायची. आणि ह्या कोळंबीला पण आपण मसाल्यामध्ये चांगली दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. जितकं चांगलं परतून घ्याल ना मसाला तितकी टेस्ट बनते ही कोळंबी. आणि याच्यामध्ये घालायचे दीड ग्लास पाणी. तुम्हाला जर पातळ हवं असेल तर दोन ग्लास पाणी घाला. आणि झाकण ठेवून आपल्याला लो फ्लेमवर वीस ते पंचवीस मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, आपली कोळंबी छानपैकी शिजली आहे मस्त. अशा पद्धतीची कोळंबी तुम्ही बनवून बघा. माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.